आता घटना कौटुंबिक वादाची. नवी मुंबईमध्ये उलवे परिसरात पत्नीनं पतीची हत्या केली आहे. विशेष म्हणजे पतीची हत्या करण्यासाठी तिनं स्वतःच्या दोन मित्रांची मदत घेतली. दोघा मित्रांच्या मदतीनं बायकोनं नवऱ्याला मारलंय. हत्येच्या आरोपींना पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे.
तिचा मुलगा तो आणि ऑटो रिक्षावाला असे रात्री त्यांनी प्रवास केला. दरम्यानच्या काळात तिने ओढणीने गळा आवळून त्याचा खून करण्याचा प्रयत्न केला, तथापि तो जिवंत राहिला. मग तिने तोंड आणि नाक हाताने दाबून त्याचा खून केला स्वतःच्या पतीचा. आतापर्यंत जे आरोपींकडे विचारपूस केली त्यानुसार सांगितलं की पत्नी आणि पती यांचं जमत नव्हतं, सारखे भांडणं व्हायचे आणि यातील आरोपी रेश्मा मोरे हिने डिव्होर्सची पण मागणी केली होती, पण पती डिव्होर्स द्यायला तयार नव्हता. त्या कारणास्तव मारल्याचं सध्या ते सांगत आहेत. अधिक तपास चालू आहे.